प्रभाग क्रमांक पंधरा शिंदे शिवसेना पक्षाच्या उमेदवार सुवर्णाताई दत्ता जाधव यांचे प्रभाग विकासाचं व्हिजन. नागरिकांच्या मतरूपी आशीर्वादातून प्रभागाचा सर्वांगीण कायापालट घडवणार, सुवर्णाताई जाधव यांचं प्रतिपादन. अहिल्यानगर शिवसेना पक्षप्रमुख आणि maharashtra चे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना धनुष्यबाण पक्षाच्या उमेदवार सुवर्णाताई दत्ता जाधव यांनी प्रभाग क्रमांक पंधरासाठी सर्वांगीण विकासाचं व्हिजन मांडलंय. गेल्या दहा वर्षापासनं प्रभागामध्ये नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपी विकास कामं राबवून नागरिकांचा विश्वास संपादन केलेल्या सुवर्णाताईंनी नागरिकांच्या मतरूपी आशीर्वादातून प्रभागाचा कायापालट करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. सुवर्णाताई जाधव म्हणाले की प्रभागातील नागरिक आमच्या जाधव कुटुंबाचे सदस्य आहेत. नागरिकांशी आमचे आत्मीयतेचे ऋणानुबंध जुळलेले आहेत. गेल्या दोन कार्यकाळामध्ये केलेल्या विकास कामामुळं नागरिकांचा विश्वास आम्हाला मिळाला आहे. त्यामुळं नागरिकांच्या मतरूपी आशीर्वादामुळं मी तिसऱ्यांदा विजयी होणार आहे असा मला विश्वास आहे. त्यापुढं म्हणाले की चारही नगरसेवकांच्या सहकार्यातून पुढील पाच वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योज योजनांचा लाभ प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. नागरिकांचा आवाज महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये ठामपणे मांडून त्यांच्या प्रश्नाचं समाधान करण्यात आम्ही सदैव पुढे असू. कल्याण रोड परिसराचा उल्लेख करत सुवर्णाताईंनी सांगितलं की पूर्वी या परिसरात कोणत्याही विकास सुविधा उपलब्ध नव्हत्या. मात्र गेल्या पाच वर्षात आम्ही चारही नगरसेवकांनी एकत्र येऊन रस्ते, विद्युत, पाणीपुरवठा, ड्रेनेज आदी मूलभूत सुविधांचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावले.
पुढील काळातही सर्व प्रश्न मार्गी लावून हा प्रभाग शहरातील आदर्श आणि विकसित प्रभाग म्हणून ओळखला जाईल, यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करू. आरोग्यविषयक सुविधांबाबत त्या म्हणाल्या की महानगरपालिकेच्या माध्यमातून आरोग्य सुविधा प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. तसंच सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी महापालिकेच्या शाळांना अत्याधुनिक करण्याचा प्रयत्न केले जातील. सुवर्णा त्यांनी सांगितलं की विद्यार्थी हा उद्याच्या भारताचा आधारस्तंभ आहे. त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी मी महापालिकेमध्ये ठाम आवाज उठवणार आहे. नागरिकांना दैनंदिन जीवनामध्ये भेडसावणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही चारही नगरसेवक तत्पर आहोत. पुढील पाच वर्षाच्या विकास कामांचा आराखडा तयार असून त्यानुसार सर्व कामं प्राधान्यानं केली जातील. आमचे उद्दिष्ट म्हणजे प्रभाग क्रमांक पंधराला आदर्श, सुरक्षित, सुशोभित आणि सर्व सुविधांनी युक्त प्रभाग बनवणं, असं सुवर्णाताई जाधव यांनी सांगितलं. News today twenty four, Ahilyanagar.